नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपला यूट्यूब चॅनल NNG महाराष्ट्रामध्ये खूप खूप स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, उद्या आहे 16 मार्च, 16 मार्च 2025, म्हणजे अखंड महाराष्ट्र, कर्नाटक आणि MP मधील बैलगाडा प्रेमी आणि बैलगाडा चालक मालक ज्याची आतुरतेनं वाट पाहत होते ते मैदान म्हणजे जयंत केसरी मैदान पर्व मित्रांनो तिसरं. तर मित्रांनो, सगळ्यात मोठं बक्षीस ज्या मैदानात देण्यात आलं होतं ते म्हणजेच की मागील वर्षीचं जयंत केसरी मैदान <laughs> 2024. तर ह्या मैदानात मागच्या वर्षी जे प्रथम क्रमांकाच्यासाठी पारितोषिक होतं, आज तागायत बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये अशा प्रकारचं आणि इतकं मोठं पारितोषिक देण्यात आलं नव्हतं, ते म्हणजेच की 1 BHK flat. आणि ह्या 1 BHK फ्लॅटचा मानकरी जो झाला होता तो म्हणजेच की वाईकरांची आन बान शान पैलवान सचिन शेठ चव्हाण आणि विनोद शेठ चव्हाण यांचं काळी, तो म्हणजेच की रायफल 8181 आणि कळंबीकरांचा शंभू, ही जी जोडी होती तिनं जबरदस्त असा पळ दाखवलेला आणि 1 BHKचा मानकरी होण्याचा त्यांनी त्या ठिकाणी मान पटकावला होता. तर मित्रांनो, ह्या वर्षी हे मैदान आलेलं आहे आणि जवळजवळ प्रथम क्रमांकाच्यासाठी 5,16,265 रुपये इतक्या मोठ्या रकमेचं हे रोख कॅशचं मैदान आहे मित्रांनो. तर ह्या मैदानासाठी कोण कोण येणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. तर या मैदानासाठी उरळीकरांचं म्हणजे बापू शेठ यांचं पिस्टन 2211 आणि त्यांचा आदत किंग म्हणून सोन्या 2211 ही दोन जोडी आणि तसंच मल्हार नवीन खरेदी 2211 मल्हार पण मित्रांनो या मैदानात येणार आहे. याच्यानंतर ओगलेवाडीकरांचा तेजा, तेजा भाई पण मित्रांनो ह्या मैदानामध्ये येणार आहे. बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या पण मित्रांनो येणार आहे. तसंच फलटणकरांची आन बान शान सर्जा, तर सर्जा हे मित्रांनो सगळ्यांना माहिती आहे, सर्जा पण या मैदानात येणार आहे. तसंच मित्रांनो, आत्ताच पुसेगावला जी मानकरी झालेली आहे एक नंबरची वाघवाडीकरांचा रोमन आणि सरदार पण ह्या मैदानासाठी येणार आहे. चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्याला ओळखलं जातो तो म्हणजेच की घरणिकेकरांचा राजा मित्रांनो या मैदानात येणार आहे. मागच्या वर्षी एक नंबरचा मानकरी वायकरांची आन बान शान रायफल 8181 या मैदानात येणार आहे, त्यांचा सिकंदर पण येणार आहे. तसंच विठ्ठल नाना बुतकर यांचे दोन्ही जोड तो म्हणजेच की तेजाभाई आणि नाग्या हा पण मित्रांनो या मैदानात येणार आहे. याच्यानंतर पिंटू शेठ मोडक यांचं काळीज कॉकटेल मित्रांनो या मैदानात येणार आहे. त्या जोडीला आपले नितीन आबा शेवाळे यांचा पाखरे येणार आहे. मुंबईमधला किंग जो आहे भुंगा, मैदानात आल्यावर घालतो दंगा, तो आहे भुंगा. तर मित्रांनो, भुंगा पण या मैदानावरती येणार आहे. तसंच संभाजीनगरवरनं जो येणार आहे बैल तो म्हणजेच की चिमण्या, चिमण्या येणार आहे मित्रांनो. त्या जोडीला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरवरनं जे दंगा घातलेला ज्या बैलगाडीनं ते म्हणजेच की सम्राट आणि राजा ही पण जोडी या मैदानात आपल्याला दिसणार आहे मित्रांनो. याच्यानंतर निसर्ग गार्डन कात्र सुभाष तात्या मांगडे यांचं काळीज येणार आहे. सुंदर सुंदर या मैदानात मित्रांनो येणार आहे.
नंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरवाल्यांचा किंग ज्याला म्हटलं जातं तो म्हणजेच की लखन या मैदानावरती येणार आहे. याच्यानंतर मथुरा फार्म करांचा अर्जुन पण मित्रांनो या मैदानात येणार आहे. याच्यानंतर राजधानी एक्सप्रेस ज्याला हरिण म्हटलं जातं, सातारचं हरिण बलमा येणार आहे. 1 कोटीचं हत्यार म्हणून ज्याला ओळखलं जातो ते म्हणजेच की सदा मास्तरकरांचा, रेठरेकरांचा माहिब्या आणि ठाकूर ही दोन्ही बैल मित्रांनो ह्या मैदानात येणार आहे. याच्यानंतर मानगरकरांचं वादळ, आत्ता ते फुल फॉर्ममध्ये वादळ पण येणार आहे मित्रांनो. सासवडकरांचा बादल, बादल पण या मित्रांनो मैदानामध्ये येणार आहे मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच की ज्याला दशम हिंद केसरी म्हणून ओळखला जातो तो म्हणजेच की सगळ्यांचा आवडता लाडका bakasur पण मित्रांनो ह्या मैदानात येणार आहे. 55 लाखाचा चिक्या ज्याला ओळखलं जातं, चिक्या 55 लाखाचा, तो चिक्या पण मित्रांनो या मैदानात येणार आहे. याच्या शिरसवडीकरांची रायफल, जिथं जाईल तिथं पब्लिकचं भिताड म्हणून ज्याला ओळखलं जातो ते शिरसवडीकरांची रायफल पण मित्रांनो या मैदानात येणार आहे, येणार आहे, येणार आहे. आणि याच्यानंतर बिनजोडचा बादशाह ज्याला म्हटलं जातं तो म्हणजेच की श्री राहुलभाई पाटील आडिवली कल्याण यांचा बिनजोडचा बादशाह mathur पण मित्रांनो या मैदानात येणार आहे. आणि सगळ्यांना 16 मार्चसाठी एकच बैल आहे, त्याची खूप म्हणजे खूपच आतुरता आहे की तो येणार आहे की नाही, येणार आहे की नाही, कुणाबरोबर पळणार आहे, ही सगळ्यांना काळजी लागलेली आहे. तो म्हणजेच की आपल्या माहितीच्या नुसार तर जवळजवळ 90% हा बैल येणार आहे. त्याचं नाव आहे घोटकरांचा सर्जा. 90% मित्रांनो हा येण्याची दाट शक्यता आहे आणि फक्त आणि फक्त 10%च त्याची शक्यता नाही आहे, पण 90% तरी हा बैल त्या मैदानात येणार आहे. तर मित्रांनो, मैदान एकदम रितसर होणार आहे, जबरदस्त होणार आहे. फाट्या म्हणा, बसण्यासाठी उठण्यासाठी चांगल्या प्रकारचं मैदान आहे आणि चांगल्या प्रकारे लोकांना पाहता यावं त्यामुळं ऑनलाईन पण दाखवण्यात येणार आहे. मोठ्या मोठ्या स्क्रीन पण आहे आणि ज्यांना मोठी मोठी बैल प्रत्यक्षात बघायचं आहे त्यांनी तिथं मैदानावर यावं. एकदम रितसर मैदान येणार आहे. आम्ही जाणार आहे, तुम्ही पण या ही तुम्हाला विनंती करतो आणि प्रत्येक एक अपडेट तिकडची मी तुम्हाला देतो. धन्यवाद.